भाषणं होत होत आले, माझा नंबर आला. मी त्या मुलांना म्हणलं, यार तुम्ही एवढाले मोठाले माणसं आणून बसवले माझ्या आजूबाजूला, मी तर काही याशी एवढा शिकलेलं नाही, आणि ज्या सुसंस्कृत भाषेत हे भाषण करू राहिले ती भाषा मला येत बी नाही. तुम्ही आता उच्च विभूषित लोक आहेत, कोणी मेडिकल डॉक्टर, वकील, इंजिनियर, तुम्ही आता कोणी फॉरेनला आहे, कोणी कुठं आहे, तर मला का बोलवलं तुम्ही? मला इतकी चांगली भाषा येत नाही. तर ते म्हणजे तुमची भाषा ऐकायसाठीच तुम्हाला बोलवलं आम्ही, तर तुम्ही त्याच भाषेत बोला. हे कधी कधी मूळ स्वभाव असतो माणसाचा. तर त्या भाषणात एकदा माझ्या अगोदर टिप्पणी केली ती माझ्यावर की रावसाहेब दानवे म्हणजे आगड पगड नेता आहे, म्हणजे बोलला बोलला. तर त्या टिप्पणीवर मी म्हणलं किंवा तुझी भाषा शिकून मी काय करू, तुझे ऐकलं मी भाषण तर मला तुला एक शब्द बोलता येणार नाही, एकदम संस्कृत भाषा. म्हणजे माझ्या भाषेवर ज्या गावात मी जन्माला आलो किंवा ज्या भागात मी जन्माला आलो आणि ज्यांच्या पोटी मी जन्माला आलो त्यांची भाषा मी बोलतो, हा माझा गुणधर्म आहे. आणि याच भाषेवर मी आठ बारे निवडून आलो. आज तुझी भाषा शिकून का मी पडू? म्हणलं मी माझ्याकडे दाभडी नावाचं एक गाव आहे. आता मी जर दाभडीला गेलो आणि दाभडीच्या लोकांना म्हणलं की आज तुमच्या गावामध्ये पाच मिलीमीटर पाणी पडला, आवाज बी जर असा काढला तर ते पाच मिलीमीटर पाणी पडला, की काल तर चांगला दिसत होता, आज बाहेर कसं काय? का त्यांना ही भाषा पसंत नाही. त्यांना मला तर काल वावणी पाणी पडला, म्हणजे लगेच लक्षात आपल्या वावणी म्हणजे किती पडला असेल, काल पेंडुपाणी पाणी पडला, म्हणजे आपल्या लक्षात एकदम टच होतं आपल्या पेंडुपाणी म्हणजे काय. आपण तो चिबल्ड समजते ना तुम्हाला माझी भाषा, आपण तो चिबल्ड. आता त्या भाषा करणारे चिबल्ड, वावणी, पेंडुपाणी कळतंय का? त्यामुळे माझ्या स्वभावात त्या गोष्टी नाही आहे. आता सुदैवाना मी पण अशा तुमच्यासारख्या छोट्याशा शाळेत शिकेले, तुम्ही तरी बरे दहा एकरमध्ये शिकले, पण माझ्या गावात चौथीची शाळा होती आणि पाचवीची शाळा माझ्या गावात नव्हती. पाचवीला कुठं टाकायचं होतं? माझी एक चिंता माझ्या आजोबाला होती. वडिलाला आजोबाच सगळं नातवाचं जास्त गोडी असती नात आजोबाला पोरापेक्षा. तुम्ही तुमचं बी पहा, तुम्हाला पोरं होतील, तर आपल्या पोरापेक्षा पोराच्या पोरात जास्त गोडी असते आजोबाला. आमचे आजोबा आम्हाला सांभाळायचे, इकडे तिकडे न्यायचे, सर्कस पाहायला न्यायचे.
तर आजोबाला चिंता पडली, आपल्या गावात तर चौथी लोक शाळा आहे, आता पुढचं काय? तर आमच्या गावाला एक एम डब्ल्यू वाणी म्हणून खानदेशचे शिक्षक होते, त्यालाही माझी चिंता. तर ते म्हणले आता टाकायचं कुठं? तेव्हा इतके फॅकल्टी आपल्या सुशिक्षित नव्हत्या, जालन्याला जाऊ द्या, संभाजीनगरला जाऊ द्या, नाही. माझ्या मामाचं गाव औरंगाबाद तालुक्यात हातमाळे, तिथले मुलं नायगावला जात होते शाळेत. तर मला मामाच्या गावाला ठेवलं आणि तिथून रोज पायी आम्ही जाये चार किलोमीटर, म्हणजे जाणं चार येणं चार, पाचवीला आठ किलोमीटर आम्ही तिथं शाळेत जाय. मग पाच मी ॲडमिशन घेतल्यावर पाचवी उघडली आमच्या इकडच्या गावाला, मग पाचवी आणि सहावी उघडली तर मग सहावीला मी पुन्हा परत आलो. आठवीला मग मी जालन्याला गेलो. म्हणजे शालेय जीवन सगळ्याचं सारखंच असतं. तुमचं तरी चांगलं आहे, तुम्हाला खाऊ घालतं ते भाकरी करून. आम्ही चुलीवर स्वयंपाक केला आणि आजही चांगल्या भाकरी टाकतो मी. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर मागच्या दिवस यूट्यूबला मला ए बी माझा टाकायला लावली, पाहिलं पण तुम्ही, तुम्ही भाकर बी टाकेल चांगली फुगली बी होती. त्यामुळे बारा वर्ष मी हाताने स्वयंपाक केला आणि चुलीवर केला. नेमके स्टोव निघले होते, पण तो कसले आम्हाला घाटघाटला साठ का पैसे लिटर रॉकेल होतं. तर हाताना स्वयंपाक करून आम्ही शाळा शिकलो. आता प्रश्न आहे, शाळा शिकलो इथलं तर तुम्ही बी आले, तुम्ही सुद्धा मी बोलत असताना तुमची पार्श्वभूमी तुम्हाला आठवली असेल की आपण बी असंच करत होतो, आपल्याला बी अशाच अडचणी होत्या. पण शाळा शिकत असताना तसं पाहिलं तुम्ही शाळेत चांगलं लक्ष दिलं असेल, माझं शाळेत काही फारसं लक्ष नव्हतं. शिक्षकांना शिकवलं तेवढीच माझी शाळा. घरी आलं की दप्तर देवडीत फेकलं की चाललो बाहेर, डोक्यात बाहेरचंच होतं सर, शाळेत कमी होतं डोक्यात. पण शाळेत शिकवलेलं ते जसं तसं हंड्रेड पर्सेंट माझ्या लक्षात राहायचं. पण घरी येऊन काही अभ्यास नाही केला आणि त्याच्यामुळं मला कुठं एखाद्या नोकरीला जाता नाही आलं, कुठं एखाद्या उच्च पदावर नाही जाता आलं सर्व्हिसमध्ये. आम्ही आपलं इकडं आलो, ग्रामपंचायत लढ, पंचायत समिती लढ, असं कर तसं कर. माझा मुद्दा आता सध्या मी जरा वेगळ्या मूडमध्ये आहे. मला पंचेचाळीस वर्षे पोरं राजकारणात झाले. मी जेव्हा राजकारणात आलो तेवढा एकही पोर याच्यात बसेल नाही. आता सगळ्यांना मिशा दाढी दिसू राहिली मला. मला दाढी नव्हती, मिशी नव्हती. वयाच्या एकोणीसाव्या वर्षी मी पंचायत समितीचा सभापती झालो. सभापती.
मलाही माहीत नव्हतं सभापती कसा असतो तर. मी सभापती तर त्र्यंबक आप्पा त्याला एक सभापती धावड्याचे, हां त्र्यंबक बाप्पा पिसोळे, काय चष्मा काळा लावायचे, मोठी टोपी, दहा वाजता लंब शर्ट, असं एक चित्र माझ्या डोळ्यापुढं आता बी येते. ते भोकरदनला एकदा पंचायत समिती बाहेर निघली तर आम्ही शाळेत होतो, गच्चीवर जाऊन पाहिजे सभापती कसे असते म्हणून. तो काळ फार वेगळा होता. वर्तमानपत्र नव्हते, मोबाईल नव्हते, माणसाला माणूस भेटल्याशिवाय एकमेकाची खबर नव्हती जुन्या काळामध्ये. उन्हाळ्याची सुट्टी लागली आणि मी आपला सरपंच व्हायला होतो गावात, वर्षच झालं होतं मला. आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या, नागरधारी शेतकरी चिन्ह होतं आमचं, कमळ नव्हतं तेव्हा. मी आपलं मागितलं तिकीट आणि कोणीच घेत नव्हतं, मला भेटलं. भाजपला जनता पार्टी कुठं माणसं होती तेव्हा, आणि जिल्हा औरंगाबाद होता, जालना जिल्हा नव्हता आपला. तिकीट भेटलं आणि उभा राहिलो आणि निवडून आलो. निवडून आल्याच्या नंतर मी सभापती झालो. सभापतीला गाडी भेटली, सभापतीला बंगला भेटतो. आमच्या नवीन होते, हवा मारू मारू सायकलची ब्रेझा व्हायला गाडी भेटली मला. शाळा उन्हाळ्याची सुट्टी होती, उन्हाळा संपला, शाळेत जायचं पुन्हा. तर शाळेत गेलो आम्ही. शाळेत गेलो तर आमचे जुने तुमच्यासारखे आज जसे भेटले ना दोस्त मित्र भेटले, काय चाललं तो, काय चाललं, म्हणलं मी निवडणूक लढलो. म्हणजे कशी काय आलती निवडणूक घेतली लढून, म्हणे मग मला निवडून आलो. म्हणे पुढं मला सभापती झालो. सभापती झाला, पागल आहे म्हणजे सभापती कसं असतो माहिती तुला? म्हणलं काय ईबीसी फॉर्मवर सही शिक्की चालती म्हणजे त्याची फीस माफीची ईबीसी फॉर्म असतो ना, त्याचा सही शिक्का चालतो.
हम्म.
म्हणजे त्याला मग मग चालत असेल ना घ्या ना मग माझा बी. गुरुजी ते पोर म्हणजे तू पागल आहे का, तू कसं काय सभापती होऊ शकतो? मी म्हणलं मग काय करायचं, तुम्हाला कसं पटवू? मग चला सभापतीकडे जाऊ आपण, आपल्याला सही शिक्के घ्यायचे. गेलो तेव्हा इतके सह्या सिक्क्या चालत नव्हते कोणाचे. आणि गेल्याच्या नंतर त्या सभापती भिशे नावाचे भिशे होते, एक लाईन लागेल चांगली दोन चारशे पोरायची, शिक्के मारला लाईन सही घ्यायला. ईबीसी कधी ईबीसी माहिती तुम्हाला आता आहे की नाही?
होते तो. आता आता नाही, आता ऑनलाईन झालं सगळं.
ईबीसी फॉर्मवर ऑनोरी शक्ती किंवा सभापती सही लागत होती.
अटेस्टेशन.
लाईनीत उभं राहिलो, सगळे सगळ्या कर पोरं म्हणलं मग चालतं ऐका माझं, ते काय ऐकेच ना. एक मिटिंग होली होती जिल्हा परिषद. मी आज निरोप केला सभापतीला की रावसाहेब दानवे पंचायत समिती भोकरदनचे सभापती येले, त्याला भेटायचं तुम्हाला. निरोप केला, ते बिचारा धोतर आणि बनियनीवरच बाहेर आला. अरे तू कसा आला? अरे ते बाबा सही शिक्के लागते. त्यानं मग असा कान धरला, पागल तू आज चालतो ना. अरे म्हणजे आमचे दोस्त नाही म्हणून राहिले साहेब. त्यांना आत नेलं, चहा पाणी, मला द्या तुमची द्या, आता मी मग उपाय नंतर ते सह्या शिक्के घेतले.
आणि दीड वर्ष मी सभापती असताना शाळा केली तेव्हा शाळा नाही सोडलो. नंतर लक्षात आलं की इकडचं तिकडचं खेळ जमाच्या मागे दिसत नाही आपलं, कोणतं तरी एक नीट करावं. आणि मग मी राजकारणात शिरलो. आता हे काही चांगलं क्षेत्र नाही, समजून घ्या पहिलं. याच्या इतकं अनस्टेबल कुठलंच नाही.
शेत हम्म.
ज्याचं जमलं त्याचंच जमलं. अनेक लोक पागल झाले याच्यात, खेळ जमला नाही. नशिबाचे खेळ असते, त्याला काही इलाज नाही. पण आत्ता मी जवळपास बावीस शाळा चालवतो. ही तर तुमची एकोणीसशे शहाण्णवला आपण सुरुवात केली, काऊन केली का केली माहीत नाही, पण सहजरित्या आमदार झालो होतो नव्वदला. नव्वद ते पंच्याण्णव आमचं सरकार नव्हतं, पण शा पंच्याण्णवला आमचं सरकार आलं ना, आश्रम शाळा देणं चालल्या, म्हणून मी ही आश्रम शाळेच्या नावाखाली शाळा काढली. शाळा काढली ही दहा एकर जमीन घेतली विकत आम्ही, आणि दहा एकर जमीन घेऊन ही बिल्डिंग बांधली. इथं फक्त आश्रम शाळा चालवायची होती. आश्रम शाळा चालवायला एकशे वीस पोराला मी आश्रम शाळा चालवली. आणि चालवल्याच्या नंतर एक दिवस मी आणि खडके आणि गुरुजी बसलो. गुरुजी पहिल्यापासून आमच्यासोबत होते, यांचं डोकं शाळेत फार चालतं आमच्यापेक्षा. तर मग आता एकशे वीस पोरावर काय करायचं, तर आपले सुद्धा काही पोरं इथं ठेवा आणि दीड हजार रुपये महिना घेऊन म्हणलो. वर वर्षाला दीड हजार. पहिले दोन वर्ष फ्री, की पोराला गुढी लागाव, जेवण कपडे राहणं आम्ही द्यायचं, कारण जोपर्यंत हे कळणार नाही पोराला तोपर्यंत कोणी येणार नाही. आणि मग काही दीड हजार रुपये वर्षाला घ्यायला लागलो आम्ही. आता पोरायला माहीत असेल शाळेची फीस काय आहे तर, माहीत आहे ना तुम्हाला? औरंगाबादला काय फीस असेल बरोबर? एक लाख. अजून कोणी सांगतं? दोन लाख. अजून एक कोटी
खरंच विद्यार्थी आहे ते.
<laughs> खरा तुमचा विद्यार्थी आहे ते. तुमचा विद्यार्थी आहे खरा तो.
आहे ना. शाळा पाहून
<laughs>
आमची मुलगी शाळेत आहे युवराज, अठरा लाख रुपये घेते एका वर्षात शाळेची फीस आहे मुंबईला तुमच्या अठरा लाख.
हम्म. नाही.
या अशा शाळा आहेत. आणि आपण किती? दीड हजार. दीड हजार. आणि त्या अठरा लाखात राहणं खाणं नाही आहे. आपल्या गाडीने घेऊन जा आणि आपल्या गाडीने घेऊन या. तसे एकट्या आहे तसे पण प्रत्येक पालकाला चिंता वाटते की नको दुसऱ्याच्या गाडीत होणार, आपले आपल्या गाडीत जातं, आपल्या गाडीत येत आहेत. आता शिक्षण हे तुम्ही ज्या काळात होतं तसं शिक्षण पोरावर राहिलं नाही.
खूप बदल झाला आहे, खूप बदल झाला आहे. आता तुमचं ऐकल्यावर मी फार समाधानी असं नाही बरं का. तुमचे जे भाषणं ऐकलेत आणि जे काय I I T केलं आहे कोणा, बी सिव्हिल केलं आहे कोणा, मी तुमच्यावर समाधानी नाही. ही शाळा का काढली की विद्यार्थ्यांना एक चांगलं शिक्षण मिळावं, इथून पासआउट झाल्याच्या नंतर त्याला काहीतरी पुढचं चांगलं दिसावं, त्याला पुढच्या चांगल्या ठिकाणी जावं आणि ग्रॅज्युएट होईपर्यंत पूर्ण वेळ शाळा शाळा करावं आणि त्यानंतर त्याला कुठंतरी जॉब म्हणा, उद्योग म्हणा करता यावं, याच्यासाठी ही शाळा काढली होती आम्ही. पण तुमच्याकडे पाहिल्याच्या नंतर आणि तुमचं ऐकल्याच्या नंतर इथून सटकले तुम्ही अर्धे घरी बसले आणि जर कॉलेजमध्ये गेले बी असतील तर घरी बसून कॉलेज केलं तुम्ही. त्याच्यामुळं माझं असं मत आहे की नोकऱ्या नाही असं म्हणून आपण अडचणीत आहे. आणि मला जर विचारसाल मला तर नोकऱ्या आहे, पण नोकरीसाठी आम्हाला कॅन्डिडेट उपलब्ध नाही. थोडं हे ऐकणं तुम्हाला गोड वाटणार नाही, तुम्हाला माझं बोलणं पसंत पडणार नाही, पण माझा अनुभव सांगतो की नोकरीची कमी नाही, पण नोकरीसाठी पात्र उमेदवार नाही आहे. आता तुमची वेळ निघून गेली, तुमच्याने शक्य नाही पोरा, तुम्ही आता त्यातून बाहेर पडले. पण आता तुमच्यानंतरची जी पिढी आहे त्या पिढीच्या दृष्टीनं मी म्हणतो या गोष्टीचा तुम्हाला उपयोग होईल जर तुमच्या काळजाला हा शब्द लागला तर. तुम्ही म्हणा असं कसं साहेब, आम्ही शिकलो बारावी आणि नोकरी कशी नाही आम्हाला, हे म्हणताना मग आम्हाला का लागत नाही? एक जमाना होता की वशिल्यानं नोकरी लागत होती. तुमच्या ओळखीचे आमदार असेल, खासदार असेल, तहसीलदार, असे खूप प्रसंग पाहिले पोरं आम्ही आमच्या एवढ्या राजकीय लंब्या जीवनामध्ये आम्ही खूप प्रसंग पाहिले. वशिला नोकरी लागत होती. हंड्रेड पर्सेंट वशिल्याचे दिवस संपले. फसून नोकरी लावू शकता तुम्ही, पण वशिल्याचे दिवस आता संपून गेले. कारण आता काय निघलंय, स्पर्धा परीक्षा निघल्या. पूर्वी पेपर सोडावा लागे तुम्हाला. आम्हाला एकदा पेपर आलता, परीक्षेला गेलतो आम्ही नोकरीच्या तो, की कोकणातली घरे उतरत्या छपराची का असतात, तर तीन पान लिहावं लागत होते की कोकण हा अतिवृष्टीचा भाग आहे, त्या ठिकाणी सतत पाणी पडतो आणि सतत पाणी पडला तर मग घर गळू नये म्हणून उतरत्या छपराची घरं बांधतो, म्हणजे पाणी निचरा होतं. आणि मग तिथं काही मीठ मिरची लावून लिहायचं असं. परीक्षा अशी होती. आता तुम्हाला तशी परीक्षा नाही. आता तुम्हाला yes or no, objective type, objective type.
तुम्हाला टीकच मारावं लागते, लिहायचं कामच नाही. तुम्हाला जर पहिला प्रश्न आला, आता आता प्रश्न आला होता एकदा की जालना जिल्ह्याचा खासदार कोण, प्रश्न आला होता. खाली उत्तर बी लिहिलं त्याचं, अंकुश टोपे, पुंडलिकराव दानवे, उत्तमसिंग पवार आणि रावसाहेब दानवे, उत्तर बी दिलं. आपल्या जिल्ह्यातल्या लोकांना अंकुश टोपे टाकला होता काही काही होता खासदार, माजी खासदार होते, झिरो मार्क पडले. प्रश्नाचं उत्तर बरोबर जर लिहिलं तर शंभर मार्क पडते, म्हणजे दहाला दहा पडते, नाही तर झिरो पडून जाते. आणि घरी येऊन मग गोष्टी लावायची कोशिश करते. तसे दिवस संपले आता. आता तुमच्या हुशारीवरच नोकरी लागू शकते, कोणालाही लागू शकते. मग ही नोकरी कोणाला लागू शकते, काय केलं पाहिजे? तर सतत शाळेमध्ये गेलं पाहिजे. पूर्ण वेळ नोकरीच करायची असेल तर, नोकरीच करायची ना, ठरलंय ना मला शिक्षणानंतर नोकरीच पाहिजे, शिकलंच पाहिजे, गेलंच पाहिजे, अभ्यास केलाच पाहिजे. आता माझ्याकडे कॉलेज आहे, मला लाज वाटते त्या कॉलेज चालवायची. दोन हजार पोरं आहे, शाळेत दहा बी पोरं येत नाही, येतेच पहिला फॉर्म भरून टाकतेत आणि परीक्षा जेव्हा त्या मास्तरलाच विचारते काय काय विषय टाकेले आमचं सांगा तुम्ही. ही हालत आहे, गोष्ट खोटी नाही आहे. मी दिल्लीला बसलो पाटील साहेब एक दिवस, आता निवडणुकीच्या अगोदर दोन तीन महिने, उन्हाळा होता, एकटाच गेलो मी, तर बसलो सकाळी कोण कर्मचारी कोण नव्हतं. बसलो तर चहा पिताना माझा चपराशी म्हणला, साहेब बाहेर कोणतरी उभं आहे तुम्हाला बोलायचं म्हणते. म्हणलं कुठले पहिले विचार, असं झारखंडचाच मी काही भलत्याच मूडमध्ये नाही. सकाळी सकाळी सात वाजता काय भेटू मी कोणाला विचार म्हणलं, ते जालन्याचे रामनगरचे, म्हणजे आपलं रामनगर जालन्याचं. म्हणलं म्हणजे आपलीच आसामी आहे. आले यार नवरा बायको म्हातारे बिचारे, त्या मुलाचं लग्न सहा महिन्यापूर्वीच होईल असं, ते मुलगा आणि त्याची बायको हे चौघजण आले, बसले, चहा घे पिले, गावाकडच्या गप्पा चालल्या, तुमचं आडनाव काय, ते शेजूळ होते म्हणजे आमचे नातेवाईक लागते कुठून कुठून तरी. त्याला वाटलं साहेब चांगले बोलू राहिले आपल्याशी. म्हणलं याचं लग्न कधी झालं? म्हणजे सहा महिन्यापूर्वी हो. म्हणलं गेलते कुठं? म्हणे याला ऋषिकेश हरिद्वारला पाय पडून आणलं म्हणे त्याला. तर बाई म्हणे भाऊ याचं पहा ना काहीतरी. आलं मूळ मुद्द्यावर. म्हणलं याचं पहा म्हणजे काही नोकरी बिकरी. म्हणलं तू काय करतो रे? तर म्हणे मी एम पी एस सीची परीक्षा दिली होती पण मी नापास झालो. म्हणलं मग आता घरी शेती करतो म्हणे, पण बी एड केलं म्हणे मी. अरे म्हणलं बी एड केलं तर माझ्या नोकरी आहे, माझी संस्था आहे, माझं शाळा आहे, माझं पाचशे शिक्षक आहे आता बी माझ्या संस्थेमध्ये. तू बी एड जर केला असेल आणि तो जर का माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलं तर मी तुला आजच नोकरीची ऑर्डर टाईप करून बोलवतो, तिकडून तुला लगेच बाहेर घेतो. आहे का तुझी तयारी? हा म्हणे.
बघा पोरं लक्ष द्या तुम्ही काय म्हणता. आई खुश झाली, बाप खुश झाला, बायको तोंडावर हसू आलं की आपल्याला काय देव पावला, हातभरून आलं, काय नोकरी लागू राहिली माझ्या नवऱ्याला. आता चुकला तर फेल झाला बरं का तो. हा म्हण दादा, म्हणजे कागद घे, हा पेन घे. मी एक महिन्याभरापूर्वी ऑस्ट्रेलियाहून आलो होतो. आपल्या देशात कोळसा तीस वर्षानंतर कमी पडणार आहे. मी केंद्रामध्ये कोळसा मंत्री होतो. मोदीजी म्हणले तीस वर्षानंतर जर या देशाचा कोळसा कमी पडणार आहे तर ऑस्ट्रेलियामध्ये जास्त कोळसा आहे, तिथं जाऊन जा, त्याचा रिपोर्ट मला द्या. मी एक महिनाभर ऑस्ट्रेलियामध्ये होतो, नेमका चालू होतो. सिडनी वगैरे क्रिकेट तुम्ही पाहत असाल, सिडनीमध्ये क्रिकेट चालतं. त्या सिडनीमध्ये मी आठ दिवस होतो. त्या पोराला मी म्हणलं सिडनीचं स्पेलिंग मला इंग्लिशमध्ये लिहून देतो, तुम्ही बी कोणी लिहून द्या, मी तुम्हाला बी नोकरी देतो आत्ताच्या आत्ता. तुम्ही आत्ता असा कोणी करायचं आणि मोबाईल नाही उघडायचा. सिडनीचं स्पेलिंग त्या पोरांना हिंमत सुद्धा नाही केली स्पेलिंग सिडनीचं स्पेलिंग लिहायची. हा का
नाही नाही बघितलं तर.
शेतकरी? हा तर सांग. हा आता हे एकच सापडलं तुमच्यातलं, तुम्ही नाही हिंमत केली कोणा. म्हणजे मला सुद्धा चिंता पडते की सिडनीचं स्पेलिंग असं कसं आहे, पण ते स्पेलिंगच असं आहे.
हा. हम्म.
मी त्या गावात रोज पाहिजे, रोज सिडनी वाची, म्हणजे आपल्या बी ध्यानात राहिलं पाहिजे बुवा. त्याला मी मोबाईल त्याच्या हातात, त्याला मी त्याच्यातच पाहिलं. चल ठीक आहे, हुशार तू आमच्या बाई. तुला दुस तुला दुसरा प्रश्न विचारतो, उभा राहतो, उभा राह. अरे त्याला काय पोर आहे बा, ही इंटेलिजंट टेस्ट आहे. हे बघा, याच्यात माणसांना बसले पाहिजे. तुम्ही अशा प्रकारच्या स्पर्धा घेतल्या पाहिजे. आमच्या लय परीक्षा होत्या, वेळ नाही घ्यायचा. तो नाव गावंडे आहे का, तू गुजरात आहे का, हुशार आहे. मी तुला आपण एका मिनिटात उत्तर करशील, फेल तू, बरोबर आहे. मुक्त पाणी कसं मागीन? आता कसं करू त्याला? अरे बापा, आता उशीर नाही का? अरे कसं मागीन सांग ना. आणि बैर कातर कशी मागीन सांग लवकर. काहून त्याला तोंड नाही का बैऱ्याला? त्याची चूक नाही बरोबर, हे तुमची बी तेच आहे, तुम्ही हसू राहिले फक्त. त्याला इंटेलिजंट टेस्ट म्हणते, बुद्धी. नाही, त्याच्यामुळं तुम्हाला नोकरी न लागण्याचं कारण आहे की आपण लोक त्या स्पर्धेत उतरत. मी रेल्वे मंत्री होतो, तीन लाख नोकऱ्या लागल्या रेल्वेमध्ये मी मंत्री असताना. तीन लाख, एकही नोकरीचा वशिला मायामुळे काही पोराला लागली नोकरी. तर रेल्वे रेल्वेचं रेल्वे भरती बोर्ड एक वेगळं.
सी एसला नोकऱ्या दिल्या वास्कर संतूचा पोरे ना तू वास्कर, याला माहीत असायच्या सगळ्या गोष्टी. कुठलं डिपार्टमेंट स्वतः नोकरीची परीक्षा घेत नाही. आता टाटा कन्सल्टन्सीच्या टी सी एसला वगैरे पोरं सिलेक्ट करायला देता येते, पोरं सिलेक्ट करायला, आणि मग त्या कंपन्या सिलेक्ट करतात तुम्हाला. आणि जर पन्नास पोरं द्यायचे असेल तर शंभरची यादी देता येते आणि त्यातून तुम्हाला सिलेक्ट करतो. तर वेगवेगळ्या कंपन्या निघल्यात, तर तिथं इंटेलिजंट टेस्ट आहेत त्या, तर या स्पर्धा आहे त्याच्यात वा केलं पाहिजे. दुसरीकडे वाचन नाही आजकाल आपल्या पोरांना. माझी या शाळेकडून अपेक्षा अशी होती की इथून मुलगा निघाला तो तो एम ए पर्यंत कंटिन्यू शाळेत असला पाहिजे. मग आता आपल्याकडे एम ए नाही, त्यानं कुठे जायचं? तर आम्ही भोकरदनला एक हॉस्टेल काढलं होतं आणि भोकरदनला एम ए पर्यंतचे आम्ही वर्ग सुरू केलेत. इथं सुद्धा तुम्हाला चांगलं शिक्षण भेटा म्हणून आमच्याजवळ असलेला जो स्टाफ आहे त्याच्या व्यतिरिक्त आम्ही विद्यार्थी जे शिक्षक ठेवले त्याचा पैसा आम्ही स्वतः भरतो, त्याला सरकार किती विशेष शिक्षक चाळीस शिक्षक या शाळेत असे आहेत की जे चाळीस शिक्षकाचा पगार सरकार देत नाही आम्हाला. हे विद्यार्थी चांगले तयार व्हावं म्हणून आम्ही त्यांना पगार देऊन त्याला पोराला शिकवतो आणि संख्या जास्त आहे म्हणून सरकार एवढे शिक्षक आम्हाला देत नाही. आता बिचारी इथं राहतेत, इथं शिकवतेत. आता तुम्ही कधी विचार केला नसेल, केला असला माहीत नाही की दिल्ली मुंबई कॉरिडॉर काढलाय सेंट्रल गव्हर्नमेंटनं. एक इंदोरला आहे, एक संभाजीनगरला आहे, पुढं कोकणात चाललाय, मुंबईपर्यंत जे एन पी टी चाललाय तुमच्या. आज नोकऱ्या आहेत, चांगल्या नोकऱ्या आहेत, पण नोकरीमध्ये दोन भाग आहेत, एक स्किल्ड आणि एक अनस्किल्ड. अनस्किल्ड म्हणजे वजी उचलणारा, अनस्किल्ड म्हणजे टेक्निकल. तर टेक्निकल शिक्षण जर पुढच्या काळात घेतलं तर ह्या इथं आपल्या संभाजीनगरला.